लागा लागा झाला का नाही स्वयंपाक आई?
झाला की.
मस्त काढून लागा तरी लय जोरात आली या.
हम्म.
हा
मग काय तर मालवणी मसाला.
अगं गाठी गाठी मालवण नाही म्हणायचं, मालवण दुसरा या तो अजून केला नाही.
हो, गाठी गाठी. हम्म.
काय केली भाजी?
शेवगे शेंग.
होय का? हा ओ ओ जुजू जुजू कसलं बघ काय घालून गेले लागा माझ्या आवडीची आहे.
शेवगे शेंग. हम्म. काढ की शेंगा तेवढे.
काढणार केला का?
काढ.
जम्पिंग जपांग लगेच
काढ दोन का तीन आहे तिथे काढ.
दोन तीन नाही बारके बारके सो काढतो की थोडे, म्हणजे संध्याकाळच कालवण होऊन जाईल, है का नाही?
काढ. हम्म. हो काढ की.
आज कोण आहे? आज बुधवार आहे का नाही?
हम्म.
हम्म. ही कुठे गेली आहे कारभारी?
कारभारीण बाहेर.
कारभारी बाहेर आहे बाई. लागा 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 चालेल मस्तपैकी कालवून. आईला मला तरच लय जोरात आली त्याची.
हम्म.
हा लय चटणी टाकलेली दिसती या, त्यामुळे लाल गुंज झाले कालवण.
नाही नाही,
हा तेल कमी नाही ना?
चटणी नाही टाकली.
बघा हे हिचं काय चाललंय बघून मला. हे झोपा हाड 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 जुजू जुजू झोपीला चाललंय, झोपीला आलंय. हिचं काय चाललंय? झालं का? उरका उरका. कधी सकाळपासून धुवायचं म्हणजे एवढं सोपं आहे का? ती मसाला बनतो बघा, मसाला बनवायचा आहे. हा ओके ओके. तर असं घाण निघते बघा, स्वच्छ एवढं मच मसाल्याचं केलंय, त्यामुळे लाल गुंज मसाला होतो, कारण की आपण बिडगी वापरतो. आता काश्मीर मिरची पावडर बनवायची हा, आणि तिथं ती ती मसाला वापरायची. ही काश्मीर मिरची पावडर बनवायची आहे. हळकून आणली ती हळद बनवायची आहे, अजून हळकून आणायची ती. ऑर्डर भरपूर यायला लागली आता. आणि इकडं आईचा स्वयंपाक चाललाय उरकायचा. आईला काय उरकाना म्हणून ती कारभारणीला म्हणतीये बोलव बोलव, उरकल म्हणजे लवकर आहे का ना काही.
हम्म.
आज काय आता गौराई उठल्या, गणपती उठत चालते, आता मटण बिटन होईल थोड्या दिवसात का नाही?
होईल की.
मास, कोंबड्याचं मटण, बोकडाचं मटण हा खाल्लं पाहिजे जीवाला ग. काम करायचंय, रोज शेण काढायचंय, खाया टाकायचंय, हा जीवाला खाल्लंय पाहिजे.
हम्म.
अण्णा काय म्हणत नाही ते काय?
हम्म.
अण्णा
अण्णा काय म्हणतो?
आईच्या तोंडात बघ मिसरी, दुसरं काय हो नाही. किती या सांगितलं स्वयंपाक करताना मिसरी तोंडात घालायची नाही आय हसती तो का. कसं करायचं सांगा तुम्ही मला. सुनाला सवयीच लागेल का नाही? सुना बी दहा नाही, त्या एकच सुनाई.
हो हो जुजू जुजू स्वामिनी कशी काय स्वामिनी खेळते का नाही झोका? हो हो झोपा झोपा, ह्याला बघत बसा आतनी दृश्य असं आहे बघा. झाले आता डाव भरतो आणि मी बी हालतो. काल काय कामावर गेलो नाही, काल वाय सौदा आणला त्यामुळं वेळ गेला.
आज निघालो मी.
आज निघालो कामावर. आज आईला म्हणलं लवकर डबा कर, आईने लवकर करा घेतलाय, आता लवकर जायचं. हो हो पोरची माझी दोन दोन दिवस झाला गाठ नाही पडत. सकाळचं लवकर जातोय, पोरगी झोपलेली असती. संध्याकाळी आलो की पोरगी झोपलेली असती.
गाठच पडत नाही.
ज्या दिवशी घर राहतोय त्या दिवशीच गाठ पडती पोरगी माझी. काय करायचं आता, थोरलीची पडती गाठ पण धाकटीची नाही पडत.
काल पडली की गाठ.
काल पडली गाठ बघा, नाजूक नाजूक हाताने करती भाकरी आई.
आता गाठ घे. अरे गाठ घे.
आता गाठ म्हणले की स्वामीनी चल कामावर निघालो आता. होकार देते ह्या का नाही स्वामीनी का? हो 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 ए ए काय आला का आला का आला का? बघा आईच्या हातचं महत्वाचं म्हणजे शेवग्याची शेंग लय भारी जोरात होती बरं का. आणि पनीरची भाजी एक जोरात होती. आता पनीरची भाजी कवा करती काय माहित. होय पनीरची भाजी कधी
हं? करायची की. कवा आणशील तवा.
तुम्ही म्हणाल की आज आणतो, म्हणलं आज आणतो.
हं. आज करू.
उद्या गुरुवार आहे, उद्या सुट्टी पडणार आहे, उद्याच करा. उद्या सुट्टी पडणार आहे माझी. उद्या मसाला बनवायचा आहे. बरं मसाल्याची क्वालिटी सांग आपली काय थोडीफार माहिती
मसाला एक नंबर आहे.
आहे का? एक नंबर.
भाजी लई भारी होती.
आणि मालवण म्हण नको, गाठी म्हण. गाठ टाकल्या गाठी म्हण, मालवण टाकल्या मालवणी म्हण.
बरोबर गाठ.
ते ध्यान देत नाही, मालवणीच ध्यान देतो जास्त, कारण टेस्ट होतोय खरं गाठी मसालाच आहे का नाही का?
गाडी आली का काय बघ.
नाही एवढी भीती आणणार तू होय, दचाकली एकदम.
हं. अरे नाही,
हा
दचकली नाही, अं, गाडी वळावं लागते.
हा असं म्हण. चला स्वरा स्वराव स्वराक मारली असती की बाबांची गाडी आली म्हणली असती. आई थोडी थोडी दचाकते आमची लगेच. अण्णाच अण्णा काय करतो तो, अण्णाला भीती, अण्णाला खावायचं तुम्ही जाम आहे का नाही स्वामिनी ग?
हो स्वामी हाक मारती तुला का? आयच विचार डोक्यात काय तर चाललाय. होय,
हम्म.
तिला शाळेत जायचंय आज बरं का, गावात दोघी जावा. हो हो हो, आता नाही काय खरं. दोसरा काढला काय मम्मीचा? हे बघा अशी दोरी वडा लागती. <laughs> मग खेळती बरोबर.
गावात कशाला?
हा अगं ही लसीकरण काय तर आहे की आज बुधवार आहे, आज पुरला घेऊन जायचं या गावात जायचंय का शाळेत जायचंय कोणास ठाऊक. जावा दोघी मग. हा जाशील ना तू? असं जावा कडकडे आपलं एकील दोघी, आणि सोड नका तिला, नाही तर तिला लावशील एकटील तू. आहे का नाही स्वामीनी?
तिलाच लावून
स्वामीनी चालत होता बघ. हो हो, मला म्हणती नाही तेच घरात आहे. आता काल काल महत्वाचं काम होतं, उद्या घरी ये.
नशिला नाही घरी राहणार,
नशीब हा
नशिला नाही घरी राहणार.
म्हणजे नशील म्हणजे
गावात ही नाही म्हणलं की.
आता मला माहित होतं का, नाही तर मी आज सुट्टी घेतली असती, काल गेलो असतो कामावर. आता उद्या सुट्टी पडणार आहे शंभर टक्के, आज नाही पण आज काम आहे. असं आहे म्हणजे कामाचं तसंच असतंय ग, रिंगाणं तसं कामाचं आहे. आईच्या बघा भाकरी तवा भरून येते त्या का भाकरी, भाकरीला नाद नाही करायचा आईचा. बाजरीची भाकरी ज्वारीची भाकरी एकच नंबर करते. कौतुक करावं तेवढं कमी, आईच्या हातची खावं भाकरी तेवढी कमी. आम्ही लय नशीबवान आहे खरं महत्वाचं, आईच्या हातची भाकरी आम्हाला मिळते, कालवण मिळते या, आणि ते बी मनाजोग का नाही. या थोरले चिरंजीव आले हो का, सगळ्या रानात पसार यांचा. होय चिरंजीव, कन्या कन्या. <laughs> हा हा हा, काय आणलंय कोणास ठेव, कशाची तमाखूची दुकान. बघ पोरगी आहे का?